मी म्हणते शरद इतका माझ्या लहान आहे, बरं नाही तब्येत, तरी बिचारा फिरतोय आणि आपण घरात कसं बस. म्हणून आम्ही काय करतो, माझ्या ते ताकद नाही पण मी कोल्हापूरला फिरते आणि मला खात्री आहे जयंत पाटील येणार आहेत, आमचे विश्वजित येणार आहेत, त्यानंतर समरजित येणार आहेत, हे सगळे कोल्हापूरचे आमचे लोक येणार आहेत. फक्त मला मुश्रीफला पाडायचे, पण त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. सध्या महाराष्ट्र हा अंधारात चाच पडत आहे. प्रतिगामी शक्ती या वर डोकं काढतायत आणि त्यामुळे अतिशय वाईट वाटतं, दुःख होतं की कसा होता माझा महाराष्ट्र. परवा मी सरोदेंचं भाषण ऐकलं, नाही ज्ञानेश महाराजांचं, की कसा काय झाला महाराष्ट्र, काय होता महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.